ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात डोळखांब परिसरातील चांग्याचा पाडा, कथोरेपाडा, साकडवाव या परिसरामध्ये अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर बघायला मिळतोय. आजपर्यंत अनेक कुत्र्यांची शिकार देखील या बिबट्यानं केली असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. गुरुवारी पहाटेच्या सुमारास या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कथोरे यांच्या घराजवळ बिबट्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. कुत्र्यांच्या जोरजोराच्या भुंकण्यानं घरातील माणसांना जाग आली तेव्हा बिबट्याचं दर्शन झालं असून ही संपूर्ण घटना घरातील सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यामुळे घरातील आणि गावातील माणसे सध्या घाबरली असून बिबट्याच्या दहशतीनं भयभीत झाली आहेत. या परिसरामध्ये एक महिन्यापासून अनेक ग्रामस्थांना बिबट्या आढळून आलाय. भयभीत ग्रामस्थांनी वन विभागाने ठोस पावले उचलून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केलेली आहे. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.